हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अमावस्येच्या रात्री संपूर्ण आकाशामध्ये अंधकार पसरलेला असतो. जे तांत्रिक मांत्रिक लोक असतात त्यांच्यासाठी ही रात्र अत्यंत चांगली असते, कारण अमावस्येची रात्र तांत्रिक क्रिया करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. ज्या लोकांना ही काळी विद्या अवगत असते, म्हणजे जो तांत्रिक मांत्रिक लोक असतात, तर ते लोक बऱ्याचदा दिवसा आणि बऱ्याचदा रात्री आपल्याला काही पदार्थ मुद्दामून खाऊ घालत असतात, बळच आपल्याला ते पदार्थ खाण्याचे आग्रह करत असतात. पण आपल्याला चुकूनही अमावस्येच्या दिवशी किंवा रात्री हे पदार्थ खायचे नसतात. भले तुम्हाला कोणी कितीही आग्रह करो, कोणी तुमच्यावर राग भरलं तरीही चालेल, पण अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री हे पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचे नाहीत. तर ते पदार्थ कोणते आहेत, कोणते पदार्थ तुम्हाला अमावस्येच्या दिवशी किंवा रात्री चुकूनही खायचे नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचेल, अर्धवट माहिती तुम्हाला मिळणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये असं होतं की काही कारण नसताना विनाकारण आपल्या घरी सातत्याने वाद होत राहतात, भांडणं होत राहतात, घर घरामध्ये कलह निर्माण होत राहतात किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडते किंवा तुम्हीसुद्धा वारंवार आजारी होत राहतात किंवा तुमच्या छातीवर दबाव आल्यासारखं वाटतं, तुमची छाती जड झाल्यासारखं वाटतं, बऱ्याचदा रात्र रात्र आपला डोळा लागत नाही, आपल्याला झोप येत नाही किंवा मग सतत आपल्या बाजूला कोणीतरी आहे, कोणीतरी फिरतंय असे भास आपल्याला होत राहतात. तर ही सर्व लक्षणे कोणीतरी आपल्यावर टोणे टोटके केलेले आहे याची असतात. तर असे हे मांत्रिक तांत्रिक असतात, तर त्यांच्यासाठी अमावस्या तिथी ही फार शुभ असते. असे टोणे टोटके या तिथीला ते करत असतात. म्हणून आपण अमावस्या तिथीच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. कोणी किती आग्रह केला तरी आपल्याला काही पदार्थ चुकूनही खायचे नसतात. जर आपण या गोष्टींची काळजी घेतली नाही तर आपल्या घरामध्ये भांडणे निर्माण होतात, कलह होतात, सतत कोणीतरी किरकिर करत असतं, आजारी पडत असतं, आपल्याला झोप लागत नाही आणि कधी कधी घरातील एखाद्या व्यक्तीचं अनैसर्गिकरित्या मृत्यू होतो, म्हणजे मृत्यूचं कारणच समजत नाही, ती व्यक्ती आजारी नसते, काही झालेलं नसतं तरी त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. किंवा मग तुमचा खूप मोठा व्यवसाय असेल, तुम्हाला त्यातून भरपूर पैसे येतात आणि अचानकपणे त्या व्यवसायाचं नुकसान होतं, तुमचं पैसे येणे बंद होतं, तुमचा तो व्यवसाय बंद पडतो. तर ही सर्व त्या काळ्या जादूचे परिणाम असतात. म्हणूनच अशा काळ्या जादूपासून आपण चार हात लांब राहिलेलं बरं. बऱ्याच लोकांना सवय असते की अमावस्येला ते मांत्रिका तांत्रिकांना भेटायला जात असतात, उपाय करत असतात, जादूटोणा शिकत असतात. पण अशा गोष्टींपासून आपण नेहमी दूर राहायचं, या सर्व गोष्टींपासून लांब राहिलेलंच बरं. आपल्या चॅनलवर देखील असे कोणतेही उपाय, काळ्या जादूचे उपाय सांगितले जात नाही. नेहमी चांगल्यासाठीच, हितासाठीच उपाय तोडगे सांगितले जातात. लक्ष्मीप्राप्तीसाठी अशा अनेक गोष्टींसाठी आपण नेहमीच उपाय बघत असतो, पण अशा काळे जादूचे मांत्रिक तांत्रिक उपाय आपण कधीही बघत नाही.
आता आपण त्या दोन पदार्थांबद्दल जाणून घेऊया की जे पदार्थ आपल्याला अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री कोणी कितीही आग्रह केला तरी खायचे नाही. तर त्यातील पहिला पदार्थ आहे तो म्हणजे मिठाई. अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला विनाकारण कोणी मिठाई खाऊ घालत असेल तर ती मिठाई चुकूनही खाऊ घालू नका, कारण बऱ्याचदा असे लोक मिठाईच्या माध्यमातून आपल्यावर टोणे टोटके करत असतात. त्यामुळे शक्यतो जर काही कारण नसताना तुम्हाला कोणी मिठाई खाऊ घालत असेल, विशेषतः सफेद रंगाची मिठाई असते, तर मिठाई तुम्ही अमावस्येच्या दिवशी विनाकारण जर तुम्हाला कोणी खाऊ घालत असेल तर चुकूनही खायची नाही. भलेही त्याला राग आला तरीही चालेल, पण विनाकारणच जर कोणी तुम्हाला मिठाई खाऊ घालत असेल तर ती अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री चुकूनही खाऊ नका. तुम्ही देखील ती मिठाई खायची नाही आणि तुमच्या कुटुंबातील देखील कोणत्याही सदस्याला ती मिठाई खाऊन द्यायची नाही. विशेषतः त्या लोकांकडून ज्या लोकांशी तुमचं वारंवार भांडण होत राहतं, जे लोक तुमच्या प्रगतीवर जळत असतात, तुमचं चांगलं झालेलं ज्या लोकांना बघवत नाही, तर अशा लोकांकडून तुम्ही अमावस्येच्या दिवशी मिठाईच काय तर इतर कोणताही पदार्थ घ्यायचा नाही आणि तो कुटुंबातील कोणत्याही सदस्याला किंवा तुम्ही स्वतःसुद्धा त्या पदार्थाचं सेवन करायचं नाही. समजा तुमच्याकडून नाही बोललं गेलं नाही आणि चुकून तुमच्याकडून अशा व्यक्तींकडून काही दिलं आहे आणि तुमच्याकडून ते सेवन केलं गेलं किंवा कुटुंबातील कोणीही ते सेवन केलं तरी त्याच्यावर देखील एक उपाय आहे. घाबरून जायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. एक उपाय देखील मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर तो पदार्थ सेवन केलाच असेल, शक्यतो करायचाच नाही, पण जरी केला तरी तुम्ही हा एक मंत्र बोलायचा आहे. सर्वप्रथम आपल्या घरात जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, देवाजवळ धूप दीप लावायचं आणि हा मंत्र बोलायचा आहे अकरा वेळेस. तो मंत्र असा आहे: देव दानव सिद्धव पूजिता परमेश्वरी परानरूप परमा परतंत्र विनाशिनी. तर या मंत्राचा तुम्हाला सलग अकरा वेळेस जप करायचा आहे. तुम्हाला कोणी काही खाऊ घातलं नाही, पण तुम्हाला मनात अशी शंका आली की अरे या व्यक्तीने आपल्याला काहीतरी केलं आहे, काहीतरी नजर लावलेली आहे, काहीतरी टोनाटोटका केलेला आहे, तरीही तुम्ही या मंत्राचा अकरा वेळेस जप करू शकता किंवा काली मातेला सात गुलाबाची फुले अर्पण करायची आहे. आणि त्या सात फुलांमधीलच एक फूल आपण उचलून घ्यायचे आहे आणि त्या फुलाच्या सात पाकळ्या ज्या कोणत्या व्यक्तीने तो पदार्थ खाल्ला आहे किंवा ज्या कोणत्या व्यक्तीवरती जादू केली आहे असं तुम्हाला वाटतं तर त्या व्यक्तीला त्या सात पाकळ्या खाऊ घालायच्या आहे. हा उपाय थोडासा करायला अवघड आहे, कारण काली मातेचं मंदिर देखील त्यासाठी असायला पाहिजे. दुसरा पदार्थ म्हणजे अमावस्येच्या दिवशी किंवा रात्री तुम्हाला कोणी मांसाहार करण्यासाठी घरी बोलवत असेल, जेवण मांसाहाराचे जेवण करण्यासाठी घरी बोलवत असेल तर तुम्ही जायचं नाही. विशेषतः त्या लोकांच्या घरी ज्यांच्यावर तुम्हाला संशय आहे, की हे आपल्या बाबतीत काहीतरी वाईट करू शकतात, ज्यांना आपलं चांगलं देखवत नाही, अशा लोकांच्या घरी तुम्ही चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. भलेही तुमच्या मनात इच्छा असेल मांसाहार करायची, नॉनव्हेज खायची, तर तुम्ही तुमच्या घरी शिजवून खा, पण अशा व्यक्तींच्या घरी चुकूनही तुम्ही हे दोन पदार्थ खायचे नाही. कधी कधी नकळतपणे आपल्याकडून अशा चुका होऊन जातात, समोरच्या व्यक्तीचा खूप आग्रह होतो आणि मग आपल्याकडून ते पदार्थ खाल्लेच जातात. अशी चूक झाली तर त्यावर उपाय देखील मी तुम्हाला अगोदर सांगितलेले आहे. त्यावर आणखी एक उपाय आहे, सोपा उपाय आहे, तो म्हणजे गोमातेचं गोमूत्र घ्यायचं आणि ते आपल्या घरभर संपूर्ण शिंपडून द्यायचं. अगदी आपल्या घराच्या मेन गेटपासून ते आपल्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यांमध्ये गोमूत्र आपल्याला शिंपडायचं आहे, कारण गोमूत्र हे खूप पवित्र असतं. गोमूत्राचं महत्त्व काही वेगळं सांगायला नको. गोमूत्र घरभर शिंपडल्यामुळे आपल्या घराची शुद्धी होते. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री कोणी कितीही आग्रह केला तर कोणते पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाही, त्यामुळे नक्की काय घडू शकतं हे देखील तुम्हाला समजलं असेल. आणि नकळतपणे तुमच्याकडून जर अशी चूक झाली तर त्यावर एक मंत्र देखील सांगितलेला आहे. त्या मंत्राचा तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस जप करायचा आहे किंवा काही उपाय सांगितलेले आहेत ते उपाय तुम्ही करू शकता. तर तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही आपले व्हिडिओ जर फेसबुक पेजवर बघत असेल तर आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.